नमस्कार, मी Sandhya, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण 1.5 वर्षाच्या मुलीसाठी स्कर्ट अँड टॉपची कटिंग पाहणार आहोत. तर त्यासाठी ते साडीचा हा कपडा घेतलेला आहे आणि हे अस्तर आहे. तर इथे मी अस्तरचे टॉप आणि बॉटम असे दोन पार्ट तिथे कटिंग करून घेतलेले आहे. आता या टॉप पार्टवर आपण मापे टाकून घेऊ. तर इथे डबल अस्तर आहे, हे पहा, हे दोन पार्ट आहेत असे आणि ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे उंची मी 9 इंच घेतलेली आहे. इथे तयार उंची ही 8 इंच आहे, त्यामध्ये मी शिलाई मार्जिनसाठी 1 इंच ॲड केलेला आहे. इथे गळा रुंदी मी वरच्या बाजूने 2 इंच घेत आहे आणि पूर्ण शोल्डर इथे 4.5 इंच घेत आहे. हे पहा, त्यानंतर खालच्या बाजूने देखील सारखीच आपण इथे मार्किंग करून घ्यायची आहे 4.5 वर. त्यानंतर आता मुंडाचं देखील माप टाकून घ्यायचं आहे. इथे मुंडा देखील मी 4.5 इंचच घेत आहे, हे पहा, आणि ही सरळ लाईन आखून घ्यायची आहे मुंड्याची. त्यानंतर छाती आहे 22 इंच, त्याचा चौथा भाग आपण इथे घेणार आहोत 5.5 इंच आणि पुढे 1.5 इंच मार्जिन घ्यायची आहे. त्यानंतर इथे कंबर देखील मी 5.5 इंच घेऊन पुढे 1.5 इंच मार्जिन घेणार आहे. तर इथे फिटिंगची लाईन इथे आखून घेते मी आणि कटिंगची जे आहे तेवढं पूर्ण घ्यायचं आहे. त्यानंतर 1 इंच घेऊन मागच्या मुंड्याचा इथे आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. इथे गळ्याची उंची 3 इंच आहे, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करून 3.5 वरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूने गळा रुंदी 2 इंच घेऊन हा गळ्याचा जो बॉक्स आहे तो तयार करून घ्यायचा आहे. इथे मी छातीचा चौथा भाग 5.5 आहे, तोच मी कमरेचं माप देखील सारखंच टाकलेलं आहे छातीप्रमाणे. तर इथे उंची मी तुम्हाला सांगितलेली आहे 8 इंच तयार उंची आहे, त्यामध्ये 1 इंच करून 9 इंच आधी मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर गळ्याचा इथे आकार देऊन घ्यायचा आहे. इथे व्ही गळा मी आकार देणार आहे, तुम्ही तुमच्या चॉईसने गळ्याला इथे कोणताही आकार देऊ शकता. त्यानंतर बघा, हा स्ट्रेट व्ही आहे, तर थोडासा आपल्याला इथे गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी चॉकने थोडं डार्क करून घेते. त्यानंतर आता कटिंग करून घ्यायचं आहे. इथे गळा कटिंग करायचा नाही आहे आधी, फक्त मुंडा इथे मी कटिंग करून घेत आहे. त्यानंतर हे दोन्ही पार्ट सेपरेट करून घ्यायचे आहेत. हे पहा, हा फ्रंट पार्ट आहे, तिथे मी मार्किंग करून घेते. त्यानंतर इथे आपल्याला आतल्या बाजूला अंदाजे अर्धा इंच घेऊन पुढच्या मुंडाचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आता मुंडा आणि गळा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे.
त्यानंतर गळा देखील कटिंग करून घेऊ. हे पहा, खूप छान असा आकार इथे आपण दिलेला आहे गळ्याचा. त्यानंतर आता आपण बॅक पार्टचा गळा देखील ते कटिंग करून घ्यायचा आहे. बॅक पार्टला मी इथे चौकोनी गळा घेणार आहे. तर वरच्या बाजून देखील 2 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. त्यानंतर मागील गळ्याची उंची 5 इंच आहे, त्यामध्ये मी अर्धा इंच वाढवून 5.5 इंच गळा उंची घेतलेली आहे. त्यानंतर खालच्या बाजून देखील 2 इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथे चौकोनी गळा घेतलेला आहे, त्यामुळे हा बॉक्स आहे तसाच इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे बॅक साईडला मी हुक लूप पट्टी करणार आहे. इथे आपले टॉप पार्ट कटिंग करून झालेले आहेत. त्यात आपल्याला स्लीव्स कटिंग करायचे आहेत. त्यासाठी इथे मी बॅक पार्टचा मुंडा मोजून घेते. त्यानुसार आपल्याला स्लीवची घडी घ्यायची आहे. अशा पद्धतीने टेप ठेवून आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. इथे 6.5 इंच आलेला आहे. तर इथे बघा, ही 4 पदरी घडी घेतलेली आहे मी. तर इथे घडी आपल्याला 6.5 घ्यायची आहे, त्याप्रमाणे हे इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. हे पहा, त्यानंतर इथे उंची 3.5 इंच आहे, त्यामध्ये फक्त मी अर्धा इंचच ॲड करणार आहे. पण खालच्या बाजून इथे मी बॉर्डर पट्टी लावणार आहे. त्यानंतर वरच्या बाजून आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे 1.5 इंच. ती सरळ लाईन आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. त्यानंतर समोरची बाजू ओपन आहे, त्या बाजून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि बंद बाजू माझ्या दिशेने आहे तिथून देखील मी 1.5 इंच घेतलेला आहे. इथे मुंड्याचा आकार देण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने तिरकस लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला बाहेर रुंदी घ्यायची आहे. ते इथे 4 इंच मी बाहेर रुंदी घेतलेली आहे. पुढे 1.5 इंच मार्किंग करून हे पॉईंट्स आपल्याला जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी मुंड्याचा आकार देऊन घेते. हे पहा, आता इथे स्लीव्स देखील आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे खालच्या बाजून देखील अस्तर हे जॉईंट आहे. हे पहा, तर इथे देखील आपल्याला ते सेपरेट करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपले टॉप पार्टची कटिंग करून झालेले आहे. आता आपण बॉटम पार्टची कटिंग करून घेऊ. तिथे मी बॉटम पार्टची कटिंग करून घेतलेली आहे. तुम्हाला मी ते बॉटम पार्टची उंची आणि रुंदी किती घ्यायची ते सांगते. तर इथे अस्तरचे मी असे 2 पार्ट घेतलेले आहेत. त्यानंतर बघा बॅक किंवा फ्रंट पार्टमध्ये एक पार्ट आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे. त्या पुढे बघा मी 10.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथे मी जास्त प्लेट्स देणार नाही अस्तरला, त्यामुळे मी कमीच घेतलेला आहे. त्यानंतर उंची मी सांगते तुम्हाला, उंची इथे मी 10 इंच घेतलेले आहे. हे पहा, इथे बॉटम पार्ट, टॉप पार्ट आणि स्लीव्स याचे अस्तर आपल्या इथे कटिंग करून झालेले आहे. तर आता आपण हे मेन फॅब्रिक देखील कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे आधी मी बॉटम पार्ट कटिंग करून घेतलेला आहे, त्याची मापे आपण पाहूयात. ते डबल पीस आहे, याची उंची पहा 11.5 इथे घेतलेली आहे. शिलाईमध्ये जाऊन 11 इंच आपला तयार होणार आहे. हे पहा, हे डबल पीस आहे आणि या बाजूने जॉईंट आहे. स्कर्टसाठी शक्यतो जॉईंट कपडाच घ्यायचा असतो. त्यानंतर इथे एका बाजूची रुंदी मी 33 इंच घेतलेली आहे. हे पहा, हा डबल कपडा आहे. तुम्हाला नेमकी रुंदी किती घ्यायची आहे त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने टॉप पार्ट ठेवून देखील मोजून घेऊ शकता. तिथे मी तुम्हाला एका बाजूची रुंदी मोजून दाखवते. बघा, टॉप पार्ट ठेवून डबल आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि त्यापुढे आपल्याला इतकं अंतर एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे अंतर आपण मोजून घेऊ. तर हे अंतर 6 इंच एक्स्ट्रा आहे. हे पहा, अशाच पद्धतीने लहान मुलांच्या स्कर्टसाठी किंवा फ्रॉकच्या घेरसाठी तुम्ही रुंदी मोजून घेऊ शकता. त्यानंतर आपण बेल्टचं माप देखील मोजून घेऊ. इथे बघा डबल फोल्ड आहे. तर इथे कंबर आहे 23 इंच. ते कापड इथे फोल्ड करून घेतलेलं आहे, त्यासाठी इथे कमरेचं निम्म घ्यायचं आहे. तर इथे 11.5 घेऊन पुढे 1 इंच प्लस केलेला आहे. त्यानंतर इथे मी 1.5 इंचाचा बेल्ट लावणार आहे, त्यासाठी इथे मी पूर्ण उंची 4 इंच घेतलेले आहे. त्यानंतर आता टॉप पार्टचे अस्तर ठेवून आपण इथे मेन फॅब्रिक देखील कटिंग करून घ्यायचं आहे. इथे कटिंग करताना आपण एक्स्ट्रा कापड ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी हा फ्रंट पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर आता बॅक पार्ट देखील कटिंग करून घेणार आहे. इथे देखील आपल्याला एक्स्ट्रा कापड शिल्लक ठेवून साईडने कटिंग करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता स्लीव्ज देखील कटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे 4 पदरी घडी घालून घ्यायची आहे. ही डबल घडी आहे. त्यानंतर अजून एकदा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यावर आता स्लीव्हसाठी जे अस्तर आपण कटिंग केलेलं आहे ते यावर ठेवून घ्यायचं आहे. इथे मी स्लीव्हजला प्लेट्स देणार आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला अंदाजे 3.5-4 इंच अंतर सोडून पुढे स्लीव्स ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी मोजून दाखवते. तर 3.5 इंच अंतर हे आहे, ते इतके आपल्याला इथे प्लेट्स द्यायचे आहेत. तुम्हाला जर जास्त प्लेट्स द्यायचे असेल तर तुम्ही हे अंतर अजून वाढवून घेऊ शकता. त्यानंतर साईडने थोडंसं मार्जिन ठेवून मी ही पट्टी सरळ इथे कटिंग करून घेणार आहे. मेन फॅब्रिकला प्लेट्स दिल्यानंतर मी अस्तरप्रमाणे स्लीव्स कटिंग करून घेणार आहे. तर बघा इथे जॉईंट आहे, तर आपल्याला इथे सेपरेट करून घ्यायचे आहेत दोन स्लीव्स. हे पहा, हा एक स्लीव्स आहे, त्यानंतर हा दुसरा. तर इथे आपले स्लीव्स देखील कटिंग करून झालेले आहेत. त्यानंतर इथे मी छोटीशी ओढणी करण्यासाठी साडीचा पदर कटिंग करून घेतलेला आहे. तर आता याची उंची आणि रुंदी किती आहे ते आपण मोजून घेऊ. तर इथे सर्वात आधी मी उंची मोजून घेते. तर इथे उंची आहे 28.5 इंच. त्यानंतर रुंदी मोजून घेऊ. तर इथे रुंदी आहे 16 इंच. इथे पदराची उंची किती घ्यायची हे तुम्ही बॉडी मेजरमेंटवरूनच मोजून घ्यायचे आहे. तर इथे आपली कटिंग पूर्ण झालेली आहे. हा बॉटम पार्ट आहे, त्यानंतर हा टॉप पार्ट आहे आणि हे स्लीव्ज आहे. याची स्टिचिंग आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.